नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. आषाढ महिन्यातल्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते. वैदिक पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीची सुरुवात दहा जुलै रोजी पहाटे एक वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि अकरा जुलै रोजी पहाटे दोन वाजून सहा मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या दिवशी गुरुची मनोभावे पूजा केल्याने विशेष लाभ होतो. महर्षी वेदव्यास यांचा जन्म याच तिथीला झाला. हा सण गुरुला समर्पित आहे. या दिवशी लोक आपापल्या गुरूंची पूजा करतात आणि त्यांना भेटवस्तू देतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंव्यतिरिक्त भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते. या दिवशी गायीची पूजा, सेवा आणि दान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते आणि आरोग्य प्राप्त होते. दुसरीकडे गुरुची पूजा केल्याने कुंडलीतील गुरुदोष संपतो. या दिवशी अनेक मंदिरे आणि मठांमध्ये गुरुपूजा केली जाते. धार्मिक मान्यतांनुसार या दिवशी पूजापाठ केल्याने आणि उपवास केल्याने कुंडलीतील गुरुदोष आणि पितृदोष संपतात. याशिवाय नोकरी, व्यवसाय आणि करिअरमधले अडथळे दूर होतात आणि सुखसमृद्धी लाभते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. यासोबतच पवित्र नदीतही स्नान करावे. ज्यांना पवित्र नद्यांमध्ये स्नान करता येत नाही त्यांनी स्नानाच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. स्नान करताना सर्व पवित्र नद्यांचे ध्यान करावे. स्नानानंतर भगवान शिव आणि सूर्यपूजनाने दिवसाची सुरुवात करावी. सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य द्यावे. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून तांदूळ आणि लाल फुले टाका. यानंतर ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत अर्घ्य अर्पण करावे. आई वडिलांचा आशीर्वाद घ्यावा, कारण आई वडील आपले पहिले गुरु आहेत. देवघराची नीट स्वच्छता करावी. देवांना पंचामृताने अभ्यंग स्नान घालावे. थोडे गंगाजल शिंपडावे. त्यानंतर गुरूंचे स्मरण करावे. विष्णुदेवाची पूजा करावी. त्यानंतर तुम्ही ज्यांना मनापासून गुरु मानता अशा देवतेची किंवा गुरुची मूर्ती किंवा फोटो पाटावर मांडा. त्यांची विधिवत पूजा करा. तसेच त्यांना कुंकू, चंदन, फूल, फळ आणि प्रसाद अर्पण करा. गुरूंच्या मूर्तीवर पुष्पहार अर्पण करावा. त्यानंतर गुरूंच्या मंत्रांचे किंवा स्तोत्राचे पठण करा. ओम गुरुभ्यो नमः किंवा ओम परमतत्वाय नारायणाय गुरुभ्यो नमः या मंत्रांचा तुम्ही जप करू शकता.
यानंतर गुरूंच्या घरी जाऊन त्यांची पूजा करावी. त्यांचे आशीर्वाद घ्या. फुलं आणि हार घाला. तुमच्या गुरूंना शाल, श्रीफळ किंवा इतर कोणतीही भेटवस्तू द्या. या दिवशी आपल्या गुरूंचे ध्यान करा. धार्मिक मान्यतांनुसार गुरूंच्या कृपेने माणसाचे जीवन आनंदाने भरून जाते. तसेच पौर्णिमेला चंद्राची पूजा देखील अवश्य करा. चंद्राला अर्घ्य अर्पण केल्याने सर्व दोषांपासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गाईला चारा खाऊ घाला. गाईला चारा दिल्याने अनेक प्रकारचे दोष दूर होतात. पावसाळा नुकताच सुरू झाला आहे, म्हणून पावसाळ्याच्या दिवसात गरजू लोकांना पैसे आणि धान्यासह कपडे आणि छत्र्या दान करा. गुरुपौर्णिमेला दान केले तर अक्षय पुण्य मिळू शकते. अक्षय पुण्य म्हणजे ज्याचा प्रभाव आयुष्यभर राहतो. मंदिरात पूजा साहित्य देखील दान केले जाऊ शकते. गुरुपौर्णिमेला पौराणिक मंदिरात दर्शन आणि पूजा करावी.
आपण या अगोदर जर कोणास गुरुपद दिले असेल तरीही आपण श्री स्वामींना गुरुपद देऊ शकतो. त्यांना आपणच माझे गुरु, माता-पिता, बंधू, सखा सर्व काही आहातच. आपण माझा सर्वार्थाने सांभाळ करावा अशी विनंती करावी. त्यामुळे प्रत्यक्ष परब्रह्मालाच गुरुपद दिल्यानंतर इतर कोणासही गुरुपद देण्याची गरज राहत नाही. आपण सर्व सेवेकरी भाग्यवान आहोत की आपले गुरुपद साक्षात परब्रह्माने घेतलेले आहे. अशा या परब्रह्म भगवान श्री स्वामी महाराजांचे पूजन करून आपल्या भावी आयुष्यात मार्गदर्शन करण्याची विनंती त्यांना करण्याचा हा दिवस आहे. कोणत्याही व्यक्तीला गुरुपद न देता साक्षात स्वामींचे गुरुपद देण्यात येते व स्वामींना गुरुपद देणे म्हणजे साक्षात परब्रह्माला म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेशांना गुरुदेव दत्त महाराजांचेच गुरुपद देणे होय. माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले विचार, कारण धन आणि बळ कोणालाही वाईट मार्गावर नेऊ शकतात, परंतु चांगले गुरु आणि त्यांचे विचार माणसाला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करीत असतात. आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबराच्या छायेत जायला विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाही.
गुरूंची शिकवण, मार्गदर्शन आणि अथक प्रयत्न शिष्याला जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्यास आणि कधीही न संपणाऱ्या दैवी आनंदाच्या केंद्रस्थानी आत्मसाक्षात्कार प्राप्त करण्यास सक्षम करतात. म्हणूनच आध्यात्मिक मार्गाचे शिष्य किंवा साधक त्यांच्या गुरूंबद्दल आणि जगाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरूंप्रती भक्ती आणि कृतज्ञतेचा भाव म्हणूनही हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, हा सण म्हणजे अंधश्रद्धा नसून गुरूंप्रती दाखविलेला विश्वास आणि आदर आहे.
मित्रांनो, श्री दत्तात्रेयांच्या उपासनेत अनेक ठिकाणी पादुका पूजनास महत्त्व आहे. श्री दत्तात्रेय हे गुरुस्वरूपात सर्वत्र आढळत असल्यामुळे त्यांच्या चरणपूजेचा महिमा वाढलेला आहे. दत्त संप्रदायात गुरुपेक्षा गुरुचरणांनाच महत्त्वाचे स्थान आहे. म्हणून दत्तपंथीयात श्री गुरु व त्यांच्या चरणपादुका यांना फार महत्त्व आहे. श्री गुरूंच्या वा इष्टदेवतेच्या पादुका पूजण्याचा प्रकार फार पूर्वीपासूनचा आहे. श्रीराम वनवासात असताना भरताने त्यांच्या पादुका सिंहासनावर ठेवून आदरभाव दर्शविला होता. अतिशय प्रिय व्यक्तीविषयी, थोर व्यक्तीविषयी आदर दाखविणे म्हणजेच त्यांच्या पायावर डोके ठेवणे. यातील आणखी एक रहस्य असे की श्रेष्ठ सत्पुरुषांची सारी दैवी शक्ती त्यांच्या चरणात एकटवलेली असते. त्यांच्या चरणस्पर्शाने कंपनाद्वारा ती शक्ती भक्तात संचारत असल्याचा अनेकांना अनुभव आलेला आहे. म्हणूनच अनेक दत्तस्थानात दत्तमूर्तीपेक्षा दत्तपादुकांनाच महत्त्वाचे स्थान मिळाले आहे. मित्रांनो, गिरनार शिखरावर दत्तात्रेयांच्या पादुकाच आहेत. गाणगापूर येथे श्री नृसिंह सरस्वती यांनी निर्गुण पादुकाच मागे ठेवल्याची कथा आहे. नृसिंहवाडीलाही दत्त पादुकांचीच पूजा केली जाते. देवगिरीवर जनार्दन स्वामीच्या समाधीस्थानी पादुकाच आहेत. विष्णूचा जसा शाळीग्राम तसे दत्तोपासनेत दत्तांच्या पादुकांना महत्त्वाचे स्थान आहे. या दत्त पादुकांची पूजा सगुण निर्गुण स्वरूपात केली जाते. म्हणूनच आपण म्हणतो, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू तुझे पाय दोन्ही, असे नम्रपणे नतमस्तक होऊन म्हटले जाते. तर मित्रांनो, पादुका हे शिव आणि भक्ती यांचे प्रतीक असते. नमस्कार करताना त्रास होऊ नये म्हणून पादुकांच्या खुंट्यावर डोके न ठेवता पादुकांच्या पुढच्या भागावर डोके ठेवून नमस्कार करावा. डावी पादुका ही शिवस्वरूप आणि उजवी पादुका ही शक्तिस्वरूप असते. डावी पादुका म्हणजे ईश्वराची अप्रकट तारक शक्ती आणि उजवी पादुका म्हणजे ईश्वराची अप्रकट मारक शक्ती होय. पादुकांच्या अंगठ्यातून, पादुकांच्या खुंट्यातून आवश्यकतेप्रमाणे ईश्वराची तारक आणि मारक शक्ती बाहेर पडत असते. ज्यावेळी आपण पादुकांच्या अंगठ्यावर डोके टेकून नमस्कार करतो त्यावेळी काही जणांना त्यातील प्रकट शक्ती न पेलवल्याने त्रास होऊ शकतो. यासाठी पादुकांना नमस्कार करताना शक्यतो डोके पादुकांच्या अंगठ्यावर न ठेवता पादुकांच्या पुढच्या भागावर जेथे संतांच्या पायांची बोटे येतात तेथे टेकवावे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.